नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. केंद्र सरकारने एक नवा निर्णय जाहीर केला असून याचा फटका शेतकऱ्याला बसणार आहे. या नव्या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे वाहन असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला विमानाप्रमाणेच ब्लॅक बॉक्स लावावा लागणार आहे. ब्लॅक बॉक्ससह GPS लावण्याचा निर्णय घेणार आहे. या निर्णयाची माहिती कळताच कोल्हापुरातून याला विरोध सुरू झाला आहे. केंद्राने जाहीर केलेल्या प्रत्येक निर्णयामुळे ट्रॅक्टर ट्रॉलीधारकाला 50 हजाराचा भुर्दंड बसणार आहे. विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी याबाबत माहिती दिली असून या गोष्टीला कडाडून विरोध केला आहे. पत्रकार परिषदेत बोलताना पाटील यांनी राज्यातल्या ट्रॅक्टरधारकांना एकत्र करून जोरदार विरोध करणार असल्याचे जाहीर केले आहे. देशभरातील ट्रॅक्टर ट्रॉलीला निर्णय बंधनकारक. हा नवीन देशातल्या 90 लाख ट्रॅक्टर ट्रॉलीला निर्णय केला बंधनकारक केला असून शेतकऱ्यांच्या डोक्यावर चांगलाच बोजा पडणार आहे. ऊस वाहतूकदार, नांगरट करणारे ट्रॅक्टर यांना हा भुर्दंड बसणार आहे. याला येणारा खर्च असा की ट्रॉलीसाठी नवीन कॅपलिंग आणि कनेक्टर खर्च 5,000 ते 10,000 रुपये, black box EDR event data recorder खर्च 15,000 ते 25,000, GPS tracking device खर्च 8,000 ते 15,000.